श्री स्वामी समर्थ. आपल्या भारत देशामध्ये लोक एकत्र येऊन सण साजरे करत असतात आणि असाच एक सण म्हणजे होळीचा सण. होळीचा सण म्हणजे अक्षरशः रंगाची आणि आनंदाची उधळण. तर होळीचा सण जो आहे तर तो फाल्गुन पौर्णिमेला येत असतो आणि याच पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. तर यंदा 13 मार्चला गुरुवारी होळी जी आहे तर ती आलेली आहे. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती गुरुवारी 13 मार्चला सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी सुरू होणार असून शुक्रवारी 14 मार्चला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. तर अशा या होळीच्या दिवशी आपण होळी दहन करत असतो. होळी रचली जाते. यामध्ये आपण वेगवेगळ्या झाडांच्या लाकडांचा वापर करतो. शेणाच्या ज्या गौऱ्या आहेत तर त्यांचा वापर करून ही होळी जी आहे तर ती रचली जाते. त्याभोवती छान अशी रांगोळी काढली जाते, होळीची पूजा केली जाते आणि हे होळी दहन जे आहे तर ते केलं जातं, म्हणजे ही होळी पेटवली जाते. आता होळी दहन करणे म्हणजे काय, तर आपल्या मनातील जी काही नकारात्मकता आहे किंवा वाईट विचार असतील तर याचं दहन करणं. त्याचप्रमाणे होळी जी आहे तर ती असत्यावर सत्याचा विजय याचे प्रतीक आहे. तसेच होळीचा सण जो आहे तर तो वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून सुद्धा ओळखला जातो. होळीचा सण हा आपल्याला सत्याच्या मार्गावर चालण्याचा संदेश देत असतो. होळी जी आहे तर ती आपल्याला एक शिकवण देऊन जाते आणि ती म्हणजे अंधाऱ्यासमयी टिकून राहायची आणि सकाळच्या नव्या सूर्याच्या किरणाची वाट पाहायची. म्हणजे काय, तर जुने दुःख विसरून येणाऱ्या सुखासाठी आपण प्रयत्न करायचे आहे. होळी हा सण जो आहे तर तो रंगाच्या उत्सवासाठी ओळखला जातो. त्याचप्रमाणे होळीच्या दिवशी सगळे लोक हे एकत्र येतात. जुने वादविवाद, द्वेष, राग तर हे सर्व विसरून होळी दहन करण्यासाठी लोक एकत्र येतात आणि होळी दहन करतात. होळी दहन केल्यामुळे आपण ज्या काही चुका नकळतपणे केल्या असतील तर त्याची क्षमासुद्धा आपल्याला मिळत असते. परंतु एक वेळ आपण होळीच्या दिवशी होळी दहन नाही केलं तरी चालेल, परंतु आपल्याला काही झाडांना स्पर्श करायचा नाही. म्हणजे काय, तर होळीसाठी आपण जे लाकूड वापरतो तर अशी काही झाडे आहेत ज्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे. तर या झाडांची लाकडे जी आहेत तर ती मात्र आपल्याला होळीमध्ये चुकूनही वापरायची नाहीत. तर अशी कोणती झाडे आहेत याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याचं झाड जे आहे तर त्याला विशेष महत्त्व आहे. आपण कोणत्याही शुभ कार्याची जेव्हा मुहूर्तमेढ रोवतो त्यासाठी आपण आंब्याची ढाळी वापरतो. त्याचप्रमाणे आपण देवघरामध्ये सुद्धा आंब्याच्या पानांचा वापर करतो. आंब्याच्या पानांचं तोरण आपण आपल्या दरवाजाला सुद्धा लावतो. तर असं हे धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं असलेलं आंब्याचं झाड जे आहे तर याचं जर आपण लाकूड होळीसाठी वापरलं तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. याचे दोष आपल्याला लागू शकतात. त्यामुळे आंब्याचं लाकूड हे आपण होळीसाठी अजिबात वापरायचं नाही. आता यानंतर कोणता वृक्ष आहे तर तो म्हणजे पिंपळ वृक्ष.
पिंपळ वृक्ष जो आहे तर साक्षात विष्णूंचं वास्तव्य या वृक्षामध्ये आहे. माता लक्ष्मीसुद्धा पिंपळामध्ये निवास करते. त्याचप्रमाणे आपल्या पितरांचं निवासस्थान हा पिंपळ वृक्ष आहे. आपण पिंपळाची जर प्रत्येक शनिवारी पूजा केली तर आपल्या मागचा शनीचा त्रास कमी होतो, आपली साडेसाती कमी होते. तर अशा या पिंपळाच्या झाडाला सुद्धा अतिशय विशेष असे महत्त्व आहे. कारण पिंपळाच्या झाडाला धार्मिकदृष्ट्या जेवढे महत्त्व आहे तर तेवढेच महत्त्व हे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा आहे. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा या पिंपळाचे अनेक फायदे आहेत. तर अशा या पिंपळाचं लाकूड जे आहे किंवा पिंपळाची पाने असतील तर याचा वापर सुद्धा आपल्याला चुकूनही होळी दहनासाठी करायचा नाही. यानंतरचं झाड आहे ते म्हणजे उंबराचं झाड. उंबराचं झाड म्हणजे साक्षात दत्तगुरूंचा निवास असलेलं झाड. उंबर म्हणजेच औदुंबर वृक्ष ज्याला आपण म्हणतो, तर यामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास आहे. उंबराच्या झाडाला आपण प्रदक्षिणा घातल्यामुळे आपले आजार पण कमी होते, आपल्या मनोकामना पूर्ण होतात. उंबराची आपण जर पूजा केली अगदी मनोभावे श्रद्धेने जर आपण या झाडाची पूजा करत असू तर आपल्या कितीही कठीण इच्छा दत्तगुरू जे आहेत तर ते पूर्ण करतात. तर अशा या औदुंबराला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष असे महत्त्व आहे आणि असा महत्त्वपूर्ण वृक्ष जो आहे तर याचं लाकूड आपल्याला होळीसाठी अजिबात वापरायचं नाही. काहीही झालं तरी चालेल, परंतु आपल्याला औदुंबराचं लाकूड मात्र होळीसाठी आणायचं नाही. औदुंबराची पाने असतील किंवा औदुंबराच्या छोट्या छोट्या काटक्या असतील, लाकूड असेल, याचा वापर आपल्याला अजिबात होळी दहन करताना करायचा नाही. कारण आपण जेव्हा होळी दहन करतो त्यावेळेला नकारात्मक गोष्टींचं आपण दहन करत असतो आणि म्हणूनच आपल्याला या झाडांची लाकडे वापरणे हे कटाक्षाने टाळायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे वडाचं लाकूड. वटपौर्णिमेला आपण वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करत असतो आणि म्हणून आपल्याला अशा या वडाचं सुद्धा लाकूड होळीसाठी वापरायचं नाही. यानंतर कोणत्या झाडाचं लाकूड आपल्याला वापरायचं नाही किंवा कोणत्या झाडाला आपल्याला या दिवशी नुकसान करायचं नाही तर आवळ्याचं झाड. लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करण्यासाठी आपण आवळ्याच्या झाडाची पूजा करत असतो. आवळ्याच्या झाडाची जर आपण पूजा केली तर आपल्याला अनेक जन्मापर्यंत त्याचे फळ मिळत असते आणि आपली सर्व दुःखे दूर होत असतात. तर अशा या आवळ्याच्या झाडाचं लाकूड जे आहे तर ते चुकूनही आपल्याला होळीसाठी वापरायचं नाही. यानंतर आहे तो म्हणजे शमी वृक्ष. शमी वृक्ष जो आहे तर याची जर आपण पूजा केली तर आपल्याला त्याचे अनन्यसाधारण असे फायदे मिळतात. शमी वनस्पती जी आहे तर ती आपल्या जीवनातील सर्व वेदना आणि सर्व त्रास दूर करते. तर एवढं सामर्थ्य या शमी वृक्षामध्ये आहे आणि धार्मिकदृष्ट्या या झाडाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आपण जर शिवलिंगावरती शमीपत्र अर्पण केलं आणि आपण जर मनोभावे शिवांची पूजा केली तर आपल्याला ज्या काही समस्या आहेत तर त्या शिवकृपेने नष्ट होतात. महादेव जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात. तर असं हे शमीचं झाड, तर याचं लाकूडसुद्धा आपल्याला होळीसाठी वापरायचं नाही. तर अशी काही झाडे आहेत ज्या झाडांना आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच प्रत्येकाच्या अंगणामध्ये असते ती म्हणजे तुळस. तर तुळशीच्या वाळलेल्या काड्या वगैरे असतील तर आपण जर या वाळलेल्या काड्या वगैरे होळीमध्ये नेऊन टाकण्याचा विचार करत असू तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यामुळे तुळशीचं सुद्धा कोणत्याही प्रकारचं लाकूड किंवा कोणत्याही प्रकारच्या काटक्या असतील, पाने असतील तर ही सुद्धा होळीमध्ये येणार नाहीत, तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी या झाडांना कोणत्याही प्रकारचं नुकसान करायचं नाही. आपण या झाडांना स्पर्श करणं जरी या दिवशी टाळले तरी सुद्धा चालेल, परंतु चुकूनही होळीसाठी आपल्याला या झाडांचं लाकूड जे आहे तर ते अजिबात वापरायचं नाही.